आज आमच्या संस्कार कॉलेजचे विद्यार्थी बनवणार आहेत chicken stuff. यासाठी सगळ्यात आधी एका बाउलमध्ये दहा एम एल तेल घ्यायचं, त्यामध्ये मीठ, pepper powder, chopping garlic, breast chicken add करायचं आणि हे सर्व चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं व त्या ब्रेस्ट चिकनच्या पॉकेटमध्ये बॉईल केलेलं पालक जे आहे ते छान पद्धतीनं भरून घ्यायचं, पॅक करायचं. मग चिकन चांगल्या पद्धतीने रोस्ट करून घ्यायचं. त्यानंतर त्याचे गोल पीसेस कट करून घ्यायचे. दुसरीकडे गाजर, beans, mushroom, broccoli, green bell pepper, yellow bell pepper आणि रेड बेल पेपर हे सर्व बॉईल करून घ्यायचं. त्यानंतर एका पॅनमध्ये बटर घेऊन हे बॉईल केलेले पदार्थ त्याच्यावरती छान पद्धतीनं फ्राय करून घ्यायचे आणि मग सगळ्यात शेवटी डिशमध्ये चिकन ठेवायचं, त्यावर स्मॅश पोटॅटोची क्रीम घालायची व बॉईल केलेले सर्व पदार्थ छान पद्धतीनं गार्निशिंग करायचे आणि सगळ्यांनी मिळून या डिशवर ताव मारायचा. असेच पदार्थ शिकण्यासाठी तुम्ही संस्कार कॉलेजला भेट द्या आणि ॲडमिशन घ्या.